नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे पाच आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक सात हजार अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ब्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक एकशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक एकशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार दोनशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल.
यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक आठशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सातशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पांढरकवडा बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात लाल कमीत कमी दर आठ हजार एक, जास्तीत जास्त दर आठ हजार एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार एक रुपये प्रति क्विंटल. औसा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सतरा रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात जंबू कमीत कमी दर दहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार पाचशे एक, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अडतीस हजार तीनशे दहा क्विंटल आणि आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पासष्ट हजार ऐंशी क्विंटल, म्हणजे आवक सव्वीस हजार सातशे सत्तर क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.